नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. 1 फरवरीला अर्थसंकल्प, टॅक्स रिजीममध्ये मोठा बदल, तर निवृत्ती वेतनही वाढणार. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. 1 फरवरीला केंद्र सरकारचा पहिला अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि या अर्थसंकल्पाकडून काय काय अपेक्षा पूर्ण होणार आहेत, चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. निवृत्ती वेतनात चांगली वाढ होणार. निवृत्ती वेतन योजनेत मासिक निवृत्ती वेतन वाढवण्याची तरतूद केली जाऊ शकते. असे झाल्यास किमान मासिक निवृत्ती वेतन आता 7,500 रुपये केले जाण्याची शक्यता आहे. असे झाल्यास EPS 95च्या पेन्शनधारकांसाठी मोठा फायदा होणार आहे. 60 वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी होणार फायदा. 60 वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र स्लॅब तयार करण्याची शिफारस तज्ज्ञांनी केली असून आता यामध्ये उच्च सूट मर्यादा किंवा कमी कर दर समाविष्टसुद्धा असू शकतात. टॅक्स स्लॅबमध्ये होणार बदल. वार्षिक उत्पन्न 15 ते 20 लाख रुपये असलेल्या कर्मचाऱ्यांचा टॅक्स स्लॅब कमी केला जाण्याची शक्यता आहे. सध्याच्या घडीला ओल्ड टॅक्स रिजीम आणि न्यू टॅक्स रिजीम अशा दोन प्रणाली आहेत. आता यामध्ये सुद्धा बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.